नमस्कार मंडळी, मी तुमची सखी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे वाचाल तर वाचाल. पुस्तके आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहेत. पुस्तकांसारखा मित्र या जगात दुसरा कोणताही असू शकत नाही. तर या पुस्तकरूपी सागरातील एक मोती आपण पाहत आहोत, ज्याचं नाव आहे नाणेघाटातील पाऊलखुणा. नाणेघाटातील पाऊलखुणा या पुस्तकातील आपण पाऊलखुणांचा मागोवा हे सदर पाहत आहोत. त्यामध्ये आज आपण जुन्नर तालुक्यातील सामूहिक विवाह चळवळ हे सदर पाहणार आहोत. तर पाहूयात जुन्नर तालुक्यातील सामूहिक विवाह चळवळ. जुन्नर तालुक्यामध्ये सामूहिक विवाह चळवळ गेल्या पस्तीसहून अधिक वर्षापासून रुजली आहे. त्यासाठी अग्रणी राहिलेले चाळकवाडी पिंपळवंडी येथील कैलासवासी दत्तूबाबा लेंडे, कैलासवासी डॉक्टर आप्पासाहेब शिंदे, कैलासवासी बाबूराव सोनावणे, कैलासवासी मारुती सोनावणे, कैलासवासी सखाराम रामभाऊ चाळक गुरुजी, कैलासवासी सुखदेव वायकर, कैलासवासी मारुती वायकर, कैलासवासी तानाजी चाळक, कैलासवासी तुकाराम वायकर, कैलासवासी बाळासाहेब वाघ, कैलासवासी रामदास सोनावणे, कैलासवासी खंडू हांडे, कैलासवासी दत्तात्रेय सोनावणे, महादेव सोनावणे, आवडाजी सोनावणे, मारुती सोनावणे, दत्तात्रेय सोनावणे, किसनराव सोनावणे, दगडू सोनावणे, सहदेव सोनावणे, काशीनाथ चाळक, कोंडीभाऊ वामन, शिवाजी सोनावणे, शांताराम चाळक, बदाम सोनावणे, धोंडीभाऊ सोनावणे, गजानन चाळक, भास्कर सोनावणे, विठ्ठल वायकर, संभाजी सोनावणे, भागाजी सोनावणे, विलास सोनावणे, पांडुरंग सोनावणे, जयराम सोनावणे, अजित पायमोडे, रामदास सोनावणे, कैलास सोनावणे, पांडुरंग हांडे, प्रदीप चाळक, भाऊसाहेब सोनावणे, तुळशीराम नरवडे, विजय सोनावणे, बाळासाहेब सोनावणे, रामदास वायकर, भाऊसाहेब चाळक, अशोक सोनावणे, बाळकृष्ण चाळक, प्रभाकर सोनावणे, देविदास सोनावणे, विलास वाघ, सतीश वायकर, विजय चाळक, महेंद्र चाळक, मनोज चाळक, दीपक चाळक, संदीप सोनावणे, प्रकाश चाळक, सिंधुबाई सोनावणे, सिंधुबाई पायमोडे, वंदना सोनावणे, गीतांजली चाळक, विमल चाळक, सुलोचना चाळक, निर्मला कुऱ्हाडे, माधुरी चाळक, वंदना चाळक, सुवर्णा चाळक, राजेंद्र पायमोडे आणि सामूहिक विवाहाचा मापदंड ठरलेल्या चाळकवाडी पॅटर्नचे शिल्पकार शिवाजी चाळक व उर्वरित सर्व ग्रामस्थ व महिला भगिनी तसेच चिंचोलीचे कैलासवासी मधुकर काशीद, कैलासवासी भीमाजी गडगे, बाबाजी नेहेरकर, एस आर शिंदे, विलास चव्हाण, ज्ञानेश्वर चव्हाण, राजुरीतील पंचरंगी भावकी व त्याचे प्रमुख अनंतराव गटकळ, रमण दशरथशेठ काकडे, इंद्र भटकळ, सबाजी लेंडे, बाळासाहेब पाटे, माऊली खंडागळे, डी आर थोरात, जालिंदर डोंगरे मामा, गुलाब नेहेरकर, जगन कवडे, पांडुरंग प्र पवार, विक्रम भोर, भाऊ देवाडे, कैलासवासी रामचंद्र आप्पा डोके, नेताजी डोके, अनंतराव चौगुले, रोहिदास वेठेकर, किशोर दांगट यांनी स्वतः सामूहिक विवाह आयोजनात व कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. तालुक्यातील विविध सामूहिक विवाह सोहळ्यांना या चळवळीचे प्रवर्तक शांतीलाल मुथ्था हे वेळोवेळी उपस्थित होते. माजी आमदार शरद सोनावणे यांनी जुन्नर तालुक्यातील मोठ्या गावांमध्ये सातत्यपूर्ण दरवर्षी मोठ्या प्रमाणावर मोफत सामूहिक विवाह आयोजित केले होते. यामध्ये सर्व जाती धर्माचे मिळून तीन हजार सोळा जोडप्यांचे व मुस्लिम धर्मीय तीनशे चोपन्न जोडप्यांचे मोफत सामूहिक विवाह लावले. ही संख्या महाराष्ट्र राज्यात अग्रक्रमावर असून हे त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. या चळवळीमध्ये मुस्लिम बांधवांचेही मोठे योगदान लाभले आहे. यामध्ये जुन्नर येथील Qadriya welfare foundation, Muslim young circle, मुस्लिम महिला एकता मंच, रौफ खान, सईद पटेल, फिरोज खान, सलीम पटेल, जावेद सय्यद, अजिम तिरंदाज, राजुरी येथील ॲडव्होकेट सलीमभाई पटेल, आसिफभाई महालदार, आसिफभाई चौगुले, रसिकभाई चौगुले, मुबारकभाई तांबोळी, गनीभाई पटेल, जाकीरभाई पटेल, मुसलमान जमात राजुरी, निमगाव सावा येथील इब्राहिम पटेल, त्यांचा मुलगा स्व कासम उर्फ मुन्ना, जिल्हा परिषद पुणेचे माजी उपाध्यक्ष पांडुरंग पवार. माननीय आमदार शरद सोनावणे यांनी मुस्लिम समाजातील सामूहिक विवाह आयोजित करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. जुन्नर येथील निवृत्ती जुन्नरकर व दीपाली परिवाराचे जुन्न परिवाराचे जुन्नरकर यांनी अनेकदा राज्य व राष्ट्रीय स्तरावर कासार समाजाचे वधूवर मेळावे व सामूहिक विवाह सोहळे आयोजित केले आहेत. तालुक्यातील कुंभार समाजानेही वधूवर मेळावे व सामूहिक विवाह सोहळे वेळोवेळी आयोजित केले आहेत. विघ्नहर देवस्थान, लेण्याद्री देवस्थान, कुलस्वामी देवस्थान, संत सावता देवस्थान, रेडा समाधी देवस्थान, मुक्ताई देवस्थान या संस्था अद्यापही आपल्या देवस्थान परिवारा परिसरामध्ये सामूहिक विवाह गरजेनुसार राबवित असतात. जुन्नर तालुक्यातील सामूहिक विवाह चळवळ ही खऱ्या अर्थाने सर्वधर्म समभावाचे प्रतीक आहे.
लग्न व इतर समारंभात आपल्या अमोघ वाणीतून जुन्नरच्या इतिहासाचे संदर्भ देऊन सूत्रसंचालन करणारे गणेश मोडवे, विठ्ठल शितोळे, बाबासाहेब जाधव, रमेश डोमसे, संदीप वाघोले, दत्ता गाडगे, काशीनाथ आल्हाट, विजय लोंढे, राजू चौगुले, भाऊसाहेब सोनावणे, भाऊसाहेब खाडे, आसाराम कवडे, मनोज भेल्लेकर, अमोल पानसरे, मंगेश फाकटकर, बाळकृष्ण नेहरकर, अभय वारुळे, रामचंद्र भागवत, गणेश गुंजाळ, Vilas Hadawale, G K Awati, M D Ghangale, Laxman Mandlik, Arun Vaman, Tanaji Vaman, Santosh Kashid, Deepak Sonawane, Suhas Shete, Meghnath Jadhav, Suresh Bhosale, Keshav Borkar, Bhausaheb Kokate, Fakir Atar, Mehboob Kazi, Ramesh Domse, Pravin Sonawane, Aditya Chalak, Sunita Vaman, Purnima Shinde, Archana Nevkar, Nashik येथे असणाऱ्या भाग्यश्री कालेकर गुजर, पुणे येथील जया जुन्नरकर व सर्व सूत्रसंवादक, इतर गावोगावचे कार्यकर्ते यांनी मोलाचे कार्य केले आहे. तर मंडळी, आज आपण या ठिकाणी येथेच थांबत आहोत. पुढील भागामध्ये आपण भेटूयात. तर स्वस्थ रहा, मस्त रहा आणि पुस्तके वाचत रहा. रामकृष्ण हरी.